अन्नद्रव्यांची माहिती मराठीमध्ये चला समजून घेऊया. अन्नद्रव्ये दोन प्रकारांमध्ये विभागली जातात. पहिला म्हणजे प्रधान म्हणजेच मुख्य अन्नद्रव्ये, ज्या अन्नद्रव्याची वनस्पतीला मोठ्या प्रमाणात आवश्यकता असतेच, म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. दुय्यम म्हणजेच गौण अन्नद्रव्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये वनस्पतींना कमी प्रमाणात आवश्यक असतात, पण त्यांच्या वाढीला महत्त्वाचे असतात. आता बघूयात आपण दुय्यम अन्नद्रव्ये आणि त्यांची कार्य. कॅल्शियम पेशी भित्तीची भित्तीची मजबूती, मुळांच्या वाढीस मदत करते. गंधक म्हणजे सल्फर प्रथिनांचे संश्लेषण, क्लोरोफिलची निर्मिती. मॅग्नेशियम क्लोरोफिलचा महत्त्वाचा घटक आहे, प्रकाश संश्लेषणात मदत करतो आणि याच्या कमतरतेमुळे पानावर लाल टिपकेसुद्धा येऊ शकतात. सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि त्यांची कार्ये. लोह म्हणजेच फेरस क्लोरोफिल निर्मितीमध्ये, एन्झाईम कार्यामध्ये याचे खूप महत्त्वाचा घटक आहे. झिंक संप्रेरकाचे नियमन, बीज अंकुरणास मदत करते. तांबे श्वसन आणि एन्झाईम प्रक्रिया करते. पुढील घटक आहे बोरॉन. पराग परागण, फळधारणा आणि पेशी विभागणी मध्ये खूप महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. मोलॅब्डेनम नायट्रोजनचे रूपांतर करणे झाडामधले. मॅग्नीज प्रकाशसंश्लेषण, एन्झाईम सक्रियता मध्ये महत्त्वाचा घटक आहे. क्लोरीन झाडामधील पाणी वहन संतुलन संतुलन करणे आणि प्रकाश संश्लेषणामध्ये खूप महत्त्वाचे कार्य आहे. निष्कर्ष काय? दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये वनस्पतीच्या समग्र वाढीसाठी, पोषणासाठी आणि उत्पादन क्षमतेसाठी अत्यंत आवश्यक असतात. त्यांच्या कमतरतेमुळे विविध विकार आणि उत्पादन घटू शकते. प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटा वाजवा.
Lee big
law of minimum समजून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तसा व्हिडिओ चांगल्या प्रकारे बनवून टाकेल. हा चार्ट आहे. अन्नद्रव्याचे अँटॅगोनिझम कशा प्रकारे काम करते ते समजून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा अँटॅगोनिझम कशा प्रकारे काम करते त्याचा चार्ट आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकनची घंटा वाजवा. धन्यवाद.